काँग्रेसच्या के.सी. पाडवींना नंदुरबार मतदारसंघात वाढता पाठिंबा. निवडणुकीचे दिवस जसजसे जवळ येऊ लागलेत तसतसे नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला विविध संघटनांचा पाठिंबा वाढत चालला आहे. त्यात आता राष्ट्रीय मागासवर्गीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती विकास महासंघ शिरपूर शाखेच्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या के.सी. पाडवींना पाठिंबा दिला असून तशा आशयाचे पत्र काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना त्यांनी दिले आहे. त्या निवेदनावर राष्ट्रीय मागासवर्गीय आदिवासी भटक्या जाती जमाती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव मोरे, शिरपूर तालुका अध्यक्ष दीपक नगराळे, सदस्य राहुल थोरात, दिगंबर संधानशिव, राकेश शिरसाट, सायसिंग पावरा, दीपक थोरात आदी कार्यकर्त्यांच्या सह्या असून पाठिंब्याचे पत्र त्यांनी दिले असल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचारास उत्साह वाढला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
जाती जमाती विकास महासंघाचा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री के.सी. पाडवी साहेब, नंदुरबार मतदारसंघ लोकसभा यांना संघटनेमार्फत जाहीर पाठिंबा देत आहे. आमच्या संघटनेमार्फत त्यांना जाहीर पाठिंबा देऊन के.सी. पाडवी साहेब हे गोरगरिबांसाठी आणि दलित आदिवासी <clears throat> भटक्यामुक्त जाती जमासाठी रात्रंदिवस झटतात. त्यांचा स्वभाव बघून आम्ही त्यांच्याकडं झुकून गेलो आणि त्यांच्या स्वभावामुळे, त्यांनी केलेल्या गोरगरिबांसाठी केलेल्या कार्यामुळे मी राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावदादा मोरे त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आमच्या संघटनेमार्फत राष्ट्रीय मागासवर्गीय आदिवासी भटकेमुक्त जाती जमाती विकास महासंघामार्फत त्यांना मी जाहीर पाठिंबा देतो आणि माझे सगळे शिरपूर तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे सगळे त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करतील एवढे बोलून दोन शब्द माझे समाप्त करतो.